ओ साहेब, बघा इकडं, बायको हरवली माझी, दिसली का कुठं?
नाही हो.
नाही.
ओ पाहुणं, काय झालं?
बायको हरवली माझी.
इकडे या की, बसा इकडे.
शोधून देणार मला?
बरं, नाव काय म्हटलं बायकोचं तुमच्या?
कोमल कुलकर्णी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ममता कुलकर्णीची बहीण?
नाही हो.
मग सोनाली कुलकर्णीची आत्या?
नाही हो, ती कुठं, आम्ही कुठं.
बरं, मला सांगा, हे तिचं माहेरचं नाव आहे की सासरचं नाव आहे?
अहो, माहेरचं कशाला सांगू, सासरच की.
मग माहेरचं काय?
माहेरचं दीक्षित.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे माधुरीची मोठी बहीण?
अहो, नाही हो.
मग छोटी बहीण?
अहो, नाही.
मग आत्या?
नाही हो.
मावशी?
नाही, ते नाही हो. ते कुठं, आम्ही कुठं.
हा, ते अमेरिकेत, तुम्ही देवळात.
अहो, बघितले काय ते सांगा ना आधी.
अहो, काय पाहुणं तुम्ही पण, फोन लावा ना मग.
अहो, लावून बघितला, फोनच लागेना झालाय.
अरे मग बदलून टाका फोन.
अहो, फोन कसं बदलणार? बायको तरी आधी सापडायला नको काय?
ते खरंच आहे म्हणा.
मग.
बरं, मग इकडं कुठं आलाय तुम्ही?
अहो, इकडं म्हणजे काय झालं, सगळीकडे शोधली, कुठं सापडायलाच तयार नाही. मला नक्की खात्री आहे तिची मैत्रीण इथंच कुठं जवळ राहते हो, पण तिचा पत्ता सापडत नाही, म्हणून तिला शोधतोय.
कुणाचा?
मैत्रिणीचा.
ए ए ए ए, तुझी बायको हरवल्या ना?
हो.
आणि मग मैत्रिणीचा पत्ता का हुडका लावलाय?
होय, तुला तेवढं बरं ऐकू येतंय. बरं पाहुणं, त्या मैत्रिणीचं नाव सांगाल काय?
अनुष्का.
शर्मा?
नाही.
कोहली?
नाही हो, ती कुठं, आम्ही कुठं.
मग कोण अनुष्का?
अहो, अनुष्का जगताप.
अनुष्का जगताप होय?
होय, माहिती आहे तुम्हाला?
म्हणजे प्रवीणची बायको?
बरोबर.
2 नंबरवाला?
हा, करेक्ट.
तो 1 नंबर, पहिला नंबर शिवाजी बँकेत आहे तो?
असेल असेल.
साधा आहे हो, पण साधेपणावर जाऊ नको हा त्याच्या. लई बेर काय, कुठं बँकेत आहे म्हणा, जाताना एक पेन खिशाला अडकून जातंय, येताना बंडलच्या बंडलं घेऊन येतोय. कुठं बोलशील आणि
नाही हो, मी कशाला बोलू.
आणि धाकटं ते काय कामात गेलेली केस आहे.
वाया गेले नुसतं पुढाऱ्यांच्या मागणं. अहो ती माप सांगतात हो. नाही, कुठल्या बी गोष्टीला मर्यादा असतात बघा. राजकारण करायला पाहिजे हो, पण घरचं काम सोडतोय आणि त्यांच्या पाटणं ती घरं भरा लागल्यात. ही उगाच डोचकी फोडून घेतात, त्यांची ती एकच असतात हो राजकारणी. असं उपयोगाचं नाही. आणि मधलं आतल्या गाठीचं काही कुणाला अंदाज देत नाही. गाडीचा उपयोग नाही कुणाला. फुकट्या नुसतं फुकट्या. जेवायला बोलवा सगळ्यांच्या पुढं, कधी कुणाला देणार नाही, कुणाच्या हातावर पाणी घालणार नाही. एक नंबरचं फुकट्या. अहो एवढं फुकट्या तुम्हाला सांगतो, गच्चीत पतंग अडकलाय.
हो.
हां, पतंग काढायला गेले, 10 रुपयाचा पतंग, 500चा शर्ट फाडून घेतलाय.
काय? अरे बापरे,
आणि काय म्हणतात ना, गावात नुसतं गुरगुरत असतंय. गावाला भारी आणि बायकोला आरी. बायकोला भित्तय, ताटाखालचं मांजर.
बायको, अरे बापरे, विसरलोच की तुमच्या नादात. मगापासून दुसराच पापड पसारा लावलाय. तो प्रवीण कुठं राहतो ते सांगा आधी.
कोण प्रवीण जगताप?
अहो, तोच की तो जो फुकट्या आहे, बायकोच्या ताटाखालचं मांजर तुम्हीच म्हटला की.
मग
ज्याचा धाकटा भाऊ राजकारणात होता आणि सगळं वाया गेला की तो.
जाऊ दे की मग.
ज्याचा मोठा भाऊ बँकेत कामाला आहे, खिशाला पेन लावून जातो म्हटला, येताना पुडकीच्या पुडके आणतो तो, त्याचा भाऊ.
येऊ दे की, तुमचं काय बिघडालंय?
तो प्रवीण कुठं राहतो ते सांगा आधी.
कोण प्रवीण जगताप?
ओ प्रवीण जगताप हो, ज्याची बायको अनुष्का जगताप.
मग तिचा आणि आमचा काय संबंध?
अहो संबंध तुमचा नाही, संबंध माझा आहे.
काय तिचा तुमचा संबंध आहे?
अहो तसं नाही हो, माझ्या बायकोचा. अहो ती माझ्या बायकोची मैत्रीण, तिचा पत्ता सांगणार होता मला तुम्ही.
कुणाचा बायकोचा होय?
अहो बायकोचा कसा असेल, तिच्या मैत्रिणीचा.
मग तो आता आम्हाला कसं माहिती असणार?
अरे रे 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 रे, मग मगापासून मला काय झक मारायला इथं थांबून घेतलाय?
ए, बायको कुणाची?
माझी.
त्रास कुणाला होतोय?
मला.
मग शोधायला कोण पाहिजे?
मीच की.
<laughs> मग जा, जा की शोध जा.
काय म्हणता काय Funtoosh साले.
आमच्या चॅनेलला.
लाईक करा,
share करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा आणि घंटी दाबायला विसरू नका.
मन कुलकर्णी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे
मन कुलकर्णी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ममता.
मन कुलकर्णी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ममता कुलकर्णीची बहीण.